प्रहार अपंग क्रांतीचा, आमच्या मागण्या हक्क. एक रुपयाचा कडीपत्ता, एक आमच्या मागण्या हक्काच्या, या सरकारचं करा अपना बेडा, अपना बेडा, त्या हक्काच्या आमचे
अपंगाला विनाट घरकुल, अपंगाचा ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकाचा निधी, अपंगाला विनाट घरकुल.
मंत्र्यांना खरं तर आम्ही निवेदन देणार आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री साहेब येऊन आमच्या इथं निवेदन स्वीकारत नाही, तोपर्यंत आम्ही इथं हटणार नाही. का तर आम्ही प्रत्येक वेळी तालुक्यावर आंदोलन प्रत्येक तालुक्यावर करतोय, जिल्ह्यावर करतोय, पण आज तरी आमचा आवाज ऐकावा. आज प्रजासत्ताक दिन असताना आज आमच्या दिव्यांग बांधवाला आमच्या मागण्यासाठी रस्त्यावर बसून आंदोलन करावं लागतंय. ही तर शासनाला जाग यावी, आमच्या दिव्यांगाकडे बघावं. आम्हाला सुद्धा जगावं वाटतं. आम्हाला फक्त आमदार, खासदार, मंत्री निवडून द्यायला अधिकार आहे का? आम्ही फक्त निवडूनच द्यायची कामं करता का? आम्हाला दुर्लक्षित घटक म्हणून बघितलं जातं. आम्हाला पण स्वाभिमानी जीवन जगावं वाटतं. त्यामुळं आमच्या ज्या काही घरकुल योजना असेल, 200 स्क्वेअर फूट जागा असेल, जे काही दिव्यांगाला दिव्यांग भवन असेल, 6,000 पेन्शन, यासाठी विविध मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत.